डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान न्यू बुधवारपेठ येथील या ठिकाणी डिसेंबर एकोणीसला ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासोबत माता रमाईचा पुतळा उभा करावा किंवा बसवण्यात यावा असं या त्या टायमाला या ठिकाणी असलेल्या सभागृहामध्ये सर्व सदस्यांनी म्हणजे मंजूर करून घेतला आणि त्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी कामकाज चालू झालं कामकाज चालू होत असताना बाकीचे नगरसेवक सुद्धा त्या ठिकाणी समज म्हणजे ठरवल्याप्रमाणे त्या ठिकाणी होत असेल असं या ठिकाणी काही लोकांना वाटलं परंतु फक्त एकच नगरसेवक त्या ठिकाणी असं करायला लागलं की त्याच्या मनाला येईल तसं मनमानी पद्धतीनं त्या ठिकाणी जाणं येणं काही लोकाला विशिष्ट लोकांना घेऊन जाणं आणि त्या पुतळा मी मी केला किंवा मीच केला असं दाखवण्याचं काम त्या काम त्यांनी केलेलं आहे परंतु ज्या टायमाला त्यांनीच ही पोस्ट त्यांनी व हा पुतळा आम्ही बघून आलो आणि हा पुतळा फायनल आहे असं ज्या टायमाला त्यांनी म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगितलं त्या टायमाला तमाम आंबेडकर वाद्यांनी त्याला विरोध केला कारण त्या पुतळ्यामध्ये आणि माता रमाईच्या पुतळ्यामध्ये खूपच अंतर आहे विसंगती आहे आणि त्यामुळं सोलापुरातील सर्वच समाज सर्व जेवढे उत्सव मंडळ असतील ते सर्वच या ठिकाणी ह्या कार्यक्रमा म्हणजे ह्या पुतळ्याला विरोध करत आहेत आणि आम्ही त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आपल्या सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त तेली काय शीतल तेली मॅडमनं या ठिकाणी भेटलो त्यांनीसुद्धा त्याच पद्धतीने सांगितलेलं आहे की वरून कला संचलनाच्या माध्यमातून ज्या पुतळ्याला ज्या काय सूचना आलेल्या आहेत त्या सूचनांना आम्ही परत त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करू ज्यांनी ज्यांनी निवेदन दिले त्या सर्वांना त्या आलेल्या प्रतीची माझी सूचना त्यांनी देण्याचं काम करतो असं त्यांनी सांगितले आहेत या उपरीही आम्ही या ठिकाणी बघणार आहोत काय आता सात तारखेपर्यंत काय पुतळा होत नाही परंतु काही लोकांची आशा असेल किंवा यांना कामाला लावून अचानकच काय तर करायचं असं होत असेल तर हा विषय या ठिकाणी म्हणजे कमी पडणार नाही जो आपला समाज खूप आमचा संताप झालेला आहे त्या लोकाला ह्या पुतळ्या जावी कुठल्या तरी बाईचा फोटो या ठिकाणी म्हणजे प्रसिद्ध करायला लागलेत आणि जाणारे बी शाणे इतके शाहणी आहेत की त्यांनी सांगाले हुबेहूब त्या ठिकाणी माता रमाई हुबतरली कुठं उतरली त्यालाच माहिती नाही आणि हे आम्हाला बी काही समजे नाही तेव्हा अशा पद्धतीनं मातारमाईच्या पुतळ्याचं विलंब न करून त्याचं राजकारण करण्याचं काही लोकं काम करत आहेत त्याचा पहिल्यांदा आम्ही मध्यवर्ती सोलापूर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाची समिती आहे विश्वस्त समिती या विश्व समितीच्या वती मी त्याला निषेध करतो आणि येणाऱ्या सर्वच जे ज्या मला पुतळ्याचं कामकाज होईल त्या पुतळ्या कामकाजासाठी सर्वांनी या ठिकाणी लक्ष ठेवून आम्ही त्या ठिकाणी तो काम कर पूर्ण आणि तोच दुसराच पुतळा या ठिकाणी बसवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि जर विरोधात कोण काम करत असेल त्याच्या विरोधात हा समाज उठल्याशिवाय राहणार नाही एवढं या ठिकाणी सांगतो वीस डिसेंबर दोन हजार एकोणीसला माता रामाईचा पुतळ्याचा विषय सभागृहात नगरसेविका प्रभाग चारच्या नगरसेविका सो वंदना अजित गायकवाड यांनी उपस्थित केला आणि ह्या सभागृहाला म्हणजे ह्या विषयाला सर्वांनी मान्यता देखील दिली त्यावेळेस नगरसेविका वंदना गायकवाड यांनी सर्वच नगरसेवकांना एक महिन्याचं मानधन मागितलं व ह्यात काँग्रेस पक्षाने राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना ज्यांनी कोणी असतील त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने एकावन्न एकावन्न हजार रुपये असं निधी पक्षाच्या वतीने देखील घोषित केला मध्यवर्तीच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीमध्ये सर्वांनी आयुष्य घालवलेले सर्व नेते आहेत जे समाजासाठी जगत आहेत त्यांना कोणालाच विश्वासात न घेता व स्वतःचा मनमानी करत काही लोक पुतळा हा माता लमाई फक्त पस्तीस वर्ष आयुष्य जगलं आहे परंतु पुतळ्याकडे बघितलं तर त्याचं आयुष्य म्हणजे जे, जे पुतळा बसवले त्याचं आयुष्य पन्नास साठ वर्षाचा आहे आणि ज्या वस्तू माता रमाईने कधी वापरले नाहीत त्या वस्तू त्या पुतळ्याला दिसल्यात आहेत आमची एकच इच्छा आहे की हा पुतळा रद्द करून हुबेहूब गुगलवरही ती सर्च करून माता रमाईचा जो पुतळा दिसतोय ते त्या पद्धतीने पुतळा बसवावा अन्यथा मध्यवर्तीच्या माध्यमातून असेल किंवा मा विविध संघटनाच्या माध्यमातून असेल आंबेडकर जनतेच्या माध्यमातून ह्या पद्धतीने आमची जर मागणी मान्य जाईल नाही झाली तर आम्हाला वेगवेगळे आंदोलन करावं लागतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी रमाबाई आंबेडकर यांचा पुतळा मातोश्री रमाबाई आंबेडकर उद्यानामध्ये बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाजूला बसवण्यात येणारा असून हा पुतळा ओरिजिनल नसून ज्या कलाकारांनी हा पुतळा बनवलेला आहे ज्या ठिकाणी हे साहित्य केलेले आहेत त्या लोकांनी स्वतःच्या मनमानी कारभार करून हा पुतळा त्यांनी काल्पनिक बनवलेला आहे ओरिजिनल पुतळा त्यांनी बाजूला ठेवला आणि काल्पनिक पुतळा बनवलेला आहे तर ती रमाबाई आंबेडकर ही वाटतच नाही तर संबंधित ह्या महानगरपालिकेच्या अधिकारी समाजाला कुठल्या गोष्टीची विचारणा न करता कुणीतरी एकाने बोलवलं आणि महानगरपालिकेत जाणं आणि पाहणी करणं विजिट करणं त्याची देखभाल करणे जणू काय महानगरपालिकेने त्या व्यक्तीला महानगरपालिकेवर रोजंदारी कामावर ठेवले अशा पद्धतीची वागणूक या ठिकाणी हा इथल्या अधिकारी करतात तर या अधिकाऱ्यांना विनंती आहे यापुढे जर उद्यानामध्ये पाहणी करायची असेल तर समाजातील ज्येष्ठ श्रेष्ठ साहित्यिक सामाजिक कार्यकर्ते यांना घेऊन जाऊन या उद्यानाची पाहणी करावी देखभाल आहे उद्यानाचं सुशुभकरण कसं चालू आहे या उद्यानासाठी एक कोटी अठ्ठावीस लाख एकोणचाळीस हजार आठशे साठ रुपये मंजूर झाले असून आज सगळ्या आज त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचं काम दिसून येत नाही फक्त त्या ठिकाणी आम्ही विचारला असता नव्वद लाखाचं काम झालेलं ला आहे अशी अधिकाऱ्याची भाषा असते परंतु प्रत्यक्षात त्या ठिकाणी नव्वद लाखाचं काम झालेलं ला नाही तर या कामामध्ये देखील मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे तर या भ्रष्टाचार देखील त्यांनी लक्ष द्यावं आणि पुतळा चांगल्या पद्धतीने बनवावा हुबेहूब रमाबाई आंबेडकरासारखा बनवावा ही सर्व समाजातर्फे विनंती आहे अन्यथा जर तुम्ही आमच्यावर निर्णय लादला तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवाईगट सर्व भीमशक्ती बहुजन समाज सर्व पक्ष या सोलापूर शहरामध्ये तीव्र प्रकारचं आंदोलन छेडण्यात येईल याची दखल संबंधित सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त तेली मॅडम यांनी घ्यावी असं मी आपणास आवाहन करतो